मित्रांनो, स्टार प्रवाहावरील aai kuthe kay karte या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे. मालिकेमध्ये अरुंधती भूमिका साकारणारी अभिनेत्री Madhurani prabhulkar हिने आपल्या चाहत्यांसोबत एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. पहा तर ती व्हिडिओ.
Hi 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 hi. मला असं वाटतं की गेल्या पाच वर्षांच्या या प्रवासामध्ये मी पहिल्यांदाच आपणहून लाईव्ह येत असेन आणि हे लाईव्ह येण्यामागची माझी ही इच्छा आहे ती केवळ तुम्हाला सगळ्यांना भेटण्याची आहे. ज्या दिवशीपासून कळलं हे की प्रेक्षकांना की ही सिरियल ऑफेअर झाली, aai kuthe kay karte ऑफेअर झाली, तेव्हापासून मला इतके डी एम्स येत आहेत, इतके मेसेजेस येत आहेत, इतके फोन येत आहेत आणि ते सुद्धा फक्त महाराष्ट्रातनं नाही तर अगदी परदेशातनं सुद्धा खूप मोठमोठाली पत्रं लिहिल्यासारखी लोकांनी लिहिली आहेत, बायकांनी लिहिली आहेत एस्पेशली. आणि त्या सगळ्यांचं जे काही प्रेम आहे आणि त्यांनी सगळ्यांनी हेच लिहिलं आहे की सगळ्या खूप इमोशनल झाल्या आहेत. या सिरियलबद्दल एक गंमत अशी वाटते की आपण अशा अनेक सिरियल बघितल्या आहेत की ज्या आजही आपल्या मनात आहेत, पण त्या एकदा संपल्या की त्या आपल्या समोरून नाहीशाच व्हायच्या, म्हणजे आपण खरंच मिस करायचो. पण तुम्हाला सगळ्यांना मला हे सांगायचं आहे की कधीही आठवण आली आईची, आई कुठे काय करतेची, तर हॉटस्टारवर आहोत आपण, त्यामुळे कुठलाही एपिसोड तुम्ही काढून बघा. आणि एवढंच सांगेन की आईला प्रेम द्या, आई तुमच्या प्रेमाची भुकेली असते आणि असंच आईवरती विश्वास ठेवून, तिच्या प्रेमावरती विश्वास ठेवून, तिचे आशीर्वाद घेऊनच आपण आयुष्यात पुढे जात राहायला हवं.
ते पाणी डोळ्यांमधले घास भरवते जी ती आई. ला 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 ला. थांबते. Thank you. आणि वेगळ्या कुठल्या तरी निमित्ताने पुन्हा भेटू. बाय.